सात हजार सहाशे अडतीस कोटी रुपये हे एन डी आर एफच्या निकषानुसार दोन हेक्टरच्या मर्यादेत जी काही मदत दिली जाते त्यासाठी दिलेली आहे. दुसरीकडे जे काही रब्बीसाठीचं प्रति हेक्टरी दहा हजार रुपये अनुदान होतं तीन हेक्टरच्या मर्यादेत राज्य सरकार देणार आहे, अशा प्रकारची जी काही घोषणा होती त्या अंतर्गत राज्य सरकारनं नऊ हजार सहाशे कोटी रुपये वितरित केलेले आहेत. आता ही मदत शेतकऱ्यांना वाटप करण्यात आल्याचा दावा राज्य सरकार करतंय खरं, परंतु दुसरीकडे मात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अद्यापही पैसे जमा होत नाहीयेत. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा का होत नाहीत तर याच्याबद्दलही विविध कारणं हे समोर येत आहेत. फार्मर I D हा एक महत्त्वाचा त्यातला फॅक्टर आहे. काही ठिकाणी शेतकऱ्यांचं खातं आणि नाव त्यासोबतच फार्मर I D यांच्यामध्ये सुद्धा मिसमॅच हे मोठ्या प्रमाणात दिसून येत आहे आणि त्यामुळे या शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पैसे जमा केले जात नाहीत. आता जिथे फार्मर I डीमध्ये मिसमॅच आहे ते शेतकरी ज्यावेळेस तलाठ्याकडे घेऊन जात आहेत हे सगळं प्रकरण, त्यावेळेस तलाठ्यांकडून त्या फार्मर I डीला अप्रुव्हल दिलं जात नसल्याचं शेतकरी आम्हाला सांगतायत आणि त्यामुळे शेतकऱ्यांची ती एक अडचण आहे की फार्मर I D जर का अप्रुव्हल होतच नसेल तर मात्र मग आम्हाला मदत ही कशी मिळणार आहे, कारण की फार्मर I D हा बंधनकारक करण्यात आलेला आहे.